सर्वांना नमस्कार. तर आता आली मी गच्चीवर आणि ही जी मिरची आहे ह्या मिरचीच्या झाडाला किती मिरच्या आल्यात बघा. हे बघा, खूप सगळ्या मिरच्या आल्यात. आणि आता पावसाळा आहे, झाडं खूप चांगले आलेले आहेत, पाणीसुद्धा लाग घालावं लागत नाही.
या या मिरच्या.
हां, ह्या मिरच्या आहे बघा, दुसऱ्या टबमध्ये पण आहे. तर आता बाई ह्या सगळ्या मिरच्या काढून घेणार आहे. आणि या टबमध्ये हे टोमॅटोचं एक झाड पण छान उगवलं आहे. त्यानंतर पालक पण उगवली आहे, आळू पण आली आहे, भेंडी उगवली आहे, कारली, वांगे वांगे पण आहे. आणि या वांग्यांना आता वांगे पण यायला लागलेत. आता हे बघा, ह्या वांग्याला ना वांगे पण यायला लागलेत.
हे खाली तळात बुडात खोडात.
खोडात आहे का
या वांग्याला काटे आहेत ग.
काटे? हळूच काढ,
हे इकडून तोडायचं, तोडू का?
तोड. हां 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 या वांग्याला वांगे पण आहेत.
उद्या तोडू,
याचं कोवळंच आहे, काटे आहेत. काढ ना वांग्याचं वांग.
उद्या तोडू. एक वांग आहे.
बरं बरं, एकच वांग आहे, कोवळं आहे, ते उद्या तोडू बाई म्हणते. आणि आता ती इथे ह्या मिरच्या तोडून घेते. तर मी तुम्हाला आता हे हे जे आहे हे पालक आहे, पालक पण आहे, भेंडी पण मोठी झाली आहे. हे बघा, आता याच्यात मिरच्या घेते बाई खाली. मला हा वाल दाखवते. आणि ह्या वालाच्या शेंगा आहे ना, आमच्या गच्चीवरच्या कोणत्या बाईंनी चोरून नेल्या काय माहीत नाही,
हा नाही काही नको
सगळ्या शेंगा तोडून नेल्या. याचे दोन तीन वेळा भाज्या झाल्यात, पावशेरपेक्षा जास्त शेंगा पण ह्या वालाला निघाल्या. खूप छान वाला आहे हा. हे बघा ह्या शेंगा किती छान शेंगा आहे. ह्या शेंगा खूप मस्त शेंगा आलेल्या आहेत अशा. आणि याच्यामध्ये जी आळू आहे ना ती पण अशी झाली बघा, छोटे छोटे पानं. सध्या पावसाळा आहे तर बाईनी खुर्चीच ठेवली आहे. हे गवती चहाचं झाड एक लावलेलं होतं, हे बघा किती छान त्याला पण पाला आलाय गवती चहा. त्यानंतर वांगे, इकडे वांगे आहे, या वांग्यांना पण वांगे येतात. आणि सध्या तीन चार वांगे आलेली आहेत, तर तुम्हाला ते दाखवते बरं का वांगे पण. आता हे बघा, इथे पण वांगा आहे, इथे वांगा आहे, त्यानंतर इथे वांगा आहे. आणि ही जी भाजी आहे ही आंबाड्याची भाजी आहे.
कारले.
कारल्याला कारलं पण आलंय, एक कारलं.
हा एक कारलं, छान कारलं पण आलंय.
आपल्याला आले तरी.
आता या वांग्यांना कोवळे कोवळे चार पाच वांगे आहेत.
हा. एवढं किडे का काय?
हम्म, ते बघा
फुलंच नाही राहिले त्यांना. पावसाने फुलं झाली.
पावसाने फुलं गेलीत, सध्या वांग्यांना फुलं नाही आहे, पण वांगे आलेत कोवळे कोवळे. हा एक ट्रे आहे आणि या ट्रेमध्ये तर खूप जास्त अडचण झाली आहे, खूप सगळ्या भाज्या आल्यात. मध्यंतरी हा ट्रे रिकामा होता, पण सध्या याच्यात आळूची पानं पण आपोआप आली आहे. त्यानंतर मिरच्या पण आहे, टोमॅटोचे दोन तीन झाडं झालेली आहे आणि याच्यात सगळं उगवलेलं आपोआप आहे. ही वांग्याचं झाड तर केवढं सापडलंय बघा, याला फुलं पण आहेत वांग्याच्या झाडाला आणि वांगे पण आलेत, पण खूप काटे आहेत. आणि ही इकडे बघा दिसतंय, ही खूप छान जांभळं जांभळं वांग. तर हे एक वांग्याचं झाड आहे आपलं. त्यानंतर इकडे या टबमध्ये ही आपल्या मिरच्याची झाडं आहेत आणि त्यांना पण मिरच्या आलेल्या आहेत. इथे हे मी जास्वंदीच्या फुलाचं झाड लावलेलं होतं, या मिरच्यांना पण मिरच्या आल्यात. हे बघा, आता सध्या बाईनी एवढ्या मिरच्या आणि थोड्या शेंगा घेतल्या. मिरच्या तर तुम्हाला माहीतच आहे बाजारामध्ये सध्या किती महाग मिरच्या आहेत. हे जे वालाचं झाड आहे याला पण शेंगा आल्यात खूप जास्त आणि ते किती छान झापाळलेलं आहे. तर हे बघा शेंगा दिसतात का तुम्हाला? ह्या शेंगा छान शेंगा आलेल्या आहेत.
ये वासा झाला का जरा वालाचा मिरच्या नाही आल्या अजून.
हम्म, त्यामुळं आणि इकडं मिरचीचं झाड आहे, याला मिरच्या बघा ना किती आल्यात. हे बघा ह्या मिरच्या, ह्या मिरचीच्या झाडाला मिरच्या पहा, ह्या मिरच्या आहेत सगळ्या. हे बघा ह्या मिरच्या बाई, ह्या झाडाच्या पण मिरच्या नाही भारी आहेत बरं का, घे काढून.
हा, म्हणजे बातमी चालू.
हे बघ चांगल्या मिरच्या आल्यात ग.
जरा वसाय तरी आले ते.
आणि याच्यात आंबाडा पण आहे. ह्या टबमध्ये तर खूप जास्त झाडं झालेत आणि वालालाही शेंगा आल्यात, आंबाड्याला पण पानं आले, मिरच्यांना मिरच्या आल्या, आळूची पानं आले. एवढ्याशा टबमध्ये किती झाडं आलेत.
तुम्हाला आता गोराने दाखवते गवार. त्या वाढी लागल्यात ना गवारच्या शेंगांना, शेंगा येतात ते तोडून तोडून अशा दिसतात ते बरं का, पण छान शेंगा येतात ते. हे बघा शेंगांना अशा शेंगा आहे. असं झाड पडू नये म्हणून सपोर्टला लावलेत. खूप वारा सुटतो सध्या. मस्त शेंगा आहे त्याला कोवळ्या कोवळ्या. हे बघा प्रत्येक झाडाला ना शेंगे, याला शेंगा आहेत, ह्या ह्या शेंगा. पण वारा एवढा सुटतोय ना गच्चीवर. आता ह्या झाडाला किती शेंगा आहे. पाईप पण हालून पडतात तेच, जरा तिरकस झालेत. आणि झाडाशे एवढेशे कुंडीमध्ये आहे, पण खूप छान झाडं आलेत. आणि शेंगा तर त्यांना तुम्ही पाहिलंच आहे किती शेंगा आल्यात. बाई इथे मिरच्या तोडते. आज भरपूर सगळ्या मिरच्या निघणार आहे. आणि याच्यामध्ये हा कढीपत्ता लावलाय,
फार वाळलंय ते पाणी सोड याला, फार वाळून गेलं, कडक झालं.
कढीपत्ता लावलाय याच्यामध्ये. हा का?
थोडं थोडं पाणी नाही लागत. दे ना पाईप सोडून द्यायचं.
बरं सोडते पाणी. पण भरपूर हिरवं आहे ना,
हा?
हिरवा आहे ना.
अगं हिरवाय पण खाली पाहिजे बरं झालंय, काळं पाणी दे.
बरं आता इथे पण एक छोटासा ट्रे आहे, त्याच्यात आंबाडा आहे आणि आळूची पानं पण आहेत. हे बघा. पण आता सध्या याला पाण्याची आवश्यकता आहे. पाऊस येतो पण थोडा वेळ येतो. इथे गवती चहा पण उगवलाय, म्हणजे तो बाईनी लावला होता. हे बघा बाईनी आता याच्यामध्ये शेंगा, एक कारलं,
कारलं, वालाच्या शेंगा, या बाई या मिरच्या,
एवढ्या तोडल्या मिरच्या.
वालाच्या शेंगा दे का गरम पावसाळा आहे जवळजवळ कमीत कमी.
हां, आता याला पाण्याची गरज आहे ना.
हम्म, हा आता घाल पाणी आलं, मी चाले गार्डन मध्ये उघड का पाणी.
तर बाय बाय सर्वांना. बाई आली होती गच्चीवर, म्हटली चल आपण मिरच्या तोडू. मग म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात. आणि सध्या पावसाच्या पाण्यावर गरज पण नाही आहे, ती झाडं पावसाच्या पाण्यावरच आली, पण खूप छान झाडं आली. सध्या वांगे, वाल, मिरच्या, आळूची पानं, त्यानंतर पालकची भाजी, गवारच्या शेंगा, असं एवढं सगळं निघतं. आणि एकटीच एक दोन माणसांचं काम होतं. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.